अंगणवाडी सेविकांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. ती म्हणजे सरपंचांनी आपले मानधन दिले शाळा आणि अंगणवाड्यांना. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तालुक्यातील ग्रामपंचायत घाणेखुंटचे सरपंच राजू ठसाळे यांनी आपल्या मानधनाचे सर्व पैसे गावातील जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाड्यांना विकास कामासाठी देऊन एक वेगळा आदर्श घालून दिला आहे. यामुळे गावातील सर्व शाळांचे शिक्षक व ग्रामस्थ यांच्याकडून त्यांचे कौतुक केले जात आहे. ग्रामपंचायत घाणेखुंट व सरपंच यांच्या वतीने नेहमीच नवनवीन उपक्रम राबवले जातात. सरपंच यांनी गेली 2 वर्षे शाश्वत विकासाच्या व पर्यावरण संवर्धनाच्या मोहिमा हातात घेतल्या आहेत. एक वाढदिवस शाळेसाठी या उपक्रमाअंतर्गत जय भवानी मित्रमंडळाच्या माध्यमातून राजू ठसाळे यांनी 2008 पासून गावातील मराठी शाळा तसेच अंगणवाड्यांमध्ये विविध उपक्रम राबवत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला आहे. तर यावेळी सरपंच राजू ठसाळे यांनी शासनाकडून मिळणाऱ्या स्वतःच्या मानधनाची रक्कम स्वतःच्या वैयक्तिक खर्चासाठी न वापरता ती गोळा करून सुमारे 75,000 रुपये गावातील सर्व जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडी यांना शैक्षणिक खर्चासाठी दिली. गेल्या वर्षीही त्यांनी मानधनाची सुमारे 33,000 रुपये रक्कम गावातील दिव्यांग बांधवांना देऊन समाजाभिमुखतेचा आदर्श घालून दिला होता. सरपंच राजू ठसाळे यांनी गावातच विविध सामाजिक संस्थांच्या मदतीने गावातील लोकांचे आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी आरोग्य शिबिर तसेच फिरता दवाखाना सुरू केला आहे. विविध दाखल्यांसाठी विद्यार्थी आणि पालकांच्या तालुक्याच्या ठिकाणी फेऱ्या होऊ नयेत म्हणून ग्रामपंचायतीमध्ये दरवर्षी शिबिर आयोजित करण्यात येते. यामध्ये विद्यार्थ्यांना आवश्यक दाखले मोफत देण्यात येतात. तसेच प्लॅस्टिकमुक्त गावासाठी आणि पर्यावरण संवर्धनासाठी देखील प्रयत्न करण्यात येत आहेत. त्यानंतर सरपंच राजू ठसाळे यांनी सरपंच पदासाठी शासनाकडून मिळणारे मानधन याचाही लोकोपयोगासाठी चांगला विनियोग केला आहे. तर शाळा, अंगणवाडी या आपल्या समाजव्यवस्थेचा आरसा आहेत. तिथे शिकणारी मुले ही देशाचे उद्याचे भविष्य आहे. त्यामुळे त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कायम प्रयत्नशील राहावेत, असे राजू ठसाळे सरपंच यांनी सांगितले आहे. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा.